शिव शिव. प्रभू घरातील सदस्यांच्या मनातील सर्व निगेटिव्ह रूपी विचार खेचून आलेले आहे. वादरूपी विचारांची स्मृती नष्ट झालेली आहे. बिझनेसमधील बाधा, घरामधील बाधा, शेतामधील बाधा, गाई गोठ्यामधील बाधा सर्व काही ते खेचून आलेले आहे. प्रभू सर्व बाधा इथे खेचून आणून आपल्या शक्तींना नष्ट केल्यामुळे घरामध्ये जी काही अलक्ष्मी घुसलेली होती, घरामध्ये बिझनेसमध्ये जी काही अलक्ष्मी होती, त्या अलक्ष्मीना घरामधून पळ काढलेला आहे. ओ शिव शिव शिव. अलक्ष्मी पळता क्षणी लक्ष्मीनं तुमच्या घरामध्ये, शेतामध्ये, बिझनेसमध्ये प्रवेश केलेला आहे. लक्ष्मीना प्रवेश करता क्षणी घरातील वातावरण आनंदमय झालेलं दिसत आहे. लक्ष्मीनं घरामध्ये प्रवेश करता क्षणी घरातील वातावरण आनंदमय झालेलं दिसत आहे. तुमच्या घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम, दया, क्षमा, शांती उत्पन्न झालेली दिसत आहे. श्री दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसलेत. दत्त प्रभूंनी जी काही शक्ती सोडलेली होती त्या शक्तीनं घरातील सर्व सदस्यांना सद्बुद्धी प्रदान केलेली आहे की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पूर्ण परिवारामध्ये चांगले विचार सक्रिय राहतील. अशी श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं सर्वांना सद्बुद्धी प्रदान केलेली आहे. ओ शिव शिव शिव. श्री dattaguru हे तुमच्या अंतरंगामध्ये प्रगट दिसत आहे.
आवाज साधा कर ना, कमी कमी प्रमाणात. श्री dattaguru तुमच्या अंतरंगामध्ये प्रगट रूपाने दिसत आहे. श्री dattagurunच्या कृपेने तुम्ही जे काही ते संकटे घेऊन आलेले होते ते सर्व संकटे तुम्हाला सोडून पळालेली आहे. शिव शिव. श्री dattagurunच्या कृपेने तुमच्या मनामध्ये जी काही भीती होती त्या भीतीचा पूर्णतः नाश झालेला आहे. भीतीचा नाश होता क्षणी श्री dattagurunच्या कृपेने तुमच्या मनामध्ये जो काही अहंकार होता तो अहंकार तुम्हाला सोडून पळालेला आहे. अहंकार सोडून जाता क्षणी श्री dattagurunच्या कृपेने तुमची सतत उन्नती होतानी दिसत आहे. श्री dattagurunच्या कृपेने तुमची सतत उन्नती होतानी दिसत आहे. श्री dattagurunच्या कृपेने तुम्ही परोपकारी होत आहात. श्री dattagurunच्या कृपेने तुम्ही ज्या काही मनोकामना इथे घेऊन आलेले होते त्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहेत, पूर्ण होत आहेत, पूर्ण होत आहेत. ओ ओ ओ शिव शिव शिव. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे.
दोन्ही हाताचे बोटे मोकळी करायचे आहेत. साधा पिकर लाव ना तू, साधा लाव ना पिकर आता आवाज. दोन्ही हाताचे बोटे मोकळी सोडायचे आहेत. दोन्ही हात वरती करायचे आहे. दोन्हीही हातांचं घर्षण करायचं आहे आणि ते हात आपल्या डोळ्यांना लावायचे आहेत. असं 3 वेळेस करायचं आहे. तिसऱ्या वेळेस डोळे उघडताना आपले स्वतःचे हात आपण स्वतः बघायचे आहेत. डोळे अगदी हळुवारपणे उघडायचे आहेत. 3 वेळेस आपले हात खाली जमिनीवरती आपटायचे आहेत. 3 वेळेस आपल्या मांडीवरती आपटायचे आहेत. दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, अनघा माता की, अनघा माता की, अनघा माता की, शक्ति स्वरूपा माता पार्वती की, शक्ति स्वरूपा माता पार्वती की, शक्ति स्वरूपा माता पार्वती की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, गो माता की, गो माता की, गो माता की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, सर्व धर्म की, सर्व धर्म की, सर्व धर्म की। हर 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 महादेव। ओम शांती शांती शांती।
खाली ज्या वस्तू ठेवलेल्या असतील आपल्या त्या उचलून घ्यायच्या आहे. खाली ज्या काही वस्तू ठेवलेल्या असतील त्या वस्तू आपल्या आपल्या उचलून घ्यायच्या आहे. आपण जो संकल्प केलाय तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कुणाला उभं राहून बोलायचं असेल तर बोलू शकता. live बंद करून टाका ना, live बंद करून टाका ना यार. जो संकल्प घेतला आपण, <coughs> ऐका, जो संकल्प घेतलाय, संकल्प प्रार्थना कशी वाटली, काय वाटली, त्याला खर्च किती आला, लोक तिकडे.